यवतमाळमध्ये महायुतीच्या प्रचाराचा धडाका सुरू झालेला आहे. पालकमंत्री संजय राठोड यांनी कळम चौक येथे आपली भव्य अशी सभा घेतली. आगामी यवतमाळ नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि रिपब्लिकन सेनेच्या युतीने नागरिकांना मतांसाठी जोरदार साद घातली आहे. युतीच्या नगरसेवक उमेदवारांना मतदान करून विजयी करण्याचे आवाहन करण्यासाठी मंगळवारी 16 डिसेंबर रोजी युतीने जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत कळम चौक येथे भव्य प्रचार सभा घेतली. यावेळी मंचावर पालकमंत्री संजय राठोड, राष्ट्रवादी काँग्रेस नेते तारिक साहिर लोखंडवाला, शिवसेनेचे पश्चिम विदर्भ समन्वयक पराग पिंगळे, निवडणूक निरीक्षक आसिफ अली खान, तेजस्विनी चांदेकर, पवन आराठे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या सभेत पालकमंत्री संजय राठोड यांनी यवतमाळ शहराच्या आणि विशेषतः मुस्लिम बहुल क्षेत्राच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले आहे. प्रचार सुरू होताच युतीकडून मुस्लिम बहुल क्षेत्रातील मतदारांना आकर्षित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू केला असून शेवटच्या टप्प्यात झालेल्या या सभेत मतदारांची मोठ्या संख्येने यावेळी हजेरी लावली होती.